Manikrao Kokate यांच्याबाबत कोर्ट थोड्याच वेळामध्ये निर्णय देणार आहे. Nashik कोर्टाच्या निर्णयाकडे संपूर्ण Maharashtra चं लक्ष लागलंय. कोकाटेंच्या शिक्षेला कोर्ट स्थगिती देणार का याकडेही लक्ष लागलेलं आहे. शिक्षेला कोर्टानं स्थगिती न दिल्यास मंत्रिपदही धोक्यात येण्याची शक्यता आहे. माणिकराव कोकाटे हे विधान भवनामध्ये दाखल झालेले आहेत, ते अधिवेशनामध्ये सहभागी झालेले आहेत. Nashik सत्र न्यायालयामध्ये कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या शिक्षेबाबत स्थगितीचा निकाल दिला जाण्याची शक्यता आहे. माणिकराव कोकाटे यांनी स्वतः आणि भावाच्या नावावर 10% कोट्यामध्ये कमी उत्पन्न दाखवून सदनिका बळकावली, मात्र इतर ठिकाणी त्यांनी उत्पन्न अधिक दाखवले होते आणि याचाच तपास करण्यात आला आणि या तपासाअंती कोकाटे दोषी आढळल्यानं Nashik कोर्टानं त्यांना दोषी ठरवून 2 वर्षांची शिक्षा ठोठावली आहे. त्याविरोधात कोकाटे यांनी कोर्टात याचिका केलेली आहे आणि त्याचा आज निकाल येण्याची शक्यता आहे. कोर्ट माणिकराव कोकाटे यांच्या शिक्षेला स्थगिती देणार का याकडे लक्ष लागलेलं आहे. तर माणिकराव कोकाटे यांचा आज काय होणार, काय फैसला देणार कोर्ट याकडे लक्ष लागलेलं आहे. माणिकराव कोकाटे यांचं आज राजकीय भवितव्य ठरवलं जाणार आहे, कारण Nashik कोर्टामध्ये आज महत्त्वाचा निर्णय दिला जाणार आहे. कोकाटे यांच्या शिक्षेला स्थगिती मिळणार का याकडे लक्ष लागलेलं आहे आणि जर ही स्थगिती मिळाली नाही तर त्यांचं मंत्रिपदही धोक्यात येण्याची शक्यता आहे. या संदर्भात अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी योगेश खरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. योगेश, आज माणिकराव कोकाटे यांचं राजकीय भवितव्य ठरणार आहे, थोड्याच वेळामध्ये कोर्टामध्ये सुनावणी होईल, निकाल दिला जाणार आहे.
खरे सुनावणीला आता सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी काही निष्पक्ष सर्व जनतेचे त्याच्यावरती सुनावणी या ठिकाणी नंतर आणि कोकाटे यांच्या निकालाबाबत.
तर काही तांत्रिक कारणास्तव आपला आवाज आमच्यापर्यंत पोहोचत नाहीये, पण माणिकराव कोकाटे यांच्या या याचिकेसंदर्भात सुनावणी सुरू झालेली आहे आणि थोड्याच वेळात कोर्ट निकाल देणार आहे. त्यामुळे माणिकराव कोकाटे यांच्या या शिक्षेला स्थगिती मिळणार का याकडे लक्ष लागलेलं आहे आणि जरी स्थगिती मिळाली नाही तर माणिकराव कोकाटे यांचं मंत्रिपदही धोक्यात येणार आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू विजय कोकाटे यांनी 1995 मध्ये आर्थिक दुर्बल घटकातील असल्याचं दाखवून मुख्यमंत्र्यांच्या स्वेच्छा निधीतील 10% आरक्षित सदनिका मिळवलेली होती आणि या संदर्भामध्ये त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आलेली आहे. या सदनिका लाटण्यासाठी त्यांनी कागदपत्रात फेरफार केल्याचा आरोपही त्यांच्यावर झालाय. या प्रकरणी माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी याचिका दाखल केलेली होती आणि या याचिकेनंतर सरकारवाडा पोलिसात कोकाटे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला होता आणि त्याचवरून त्यांना ही 2 वर्षांची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे आणि या शिक्षेला स्थगिती मिळावी यासाठी कोकाटे यांनी कोर्टामध्ये धाव घेतली आणि त्या संदर्भात त्यांच्या याचिकेवर आज सुनावणी पार पडणार आहे. कोर्ट निकाल देणार आहे, सुनावणी सुरू झालेली आहे, थोड्याच वेळात कोर्टाचा निकाल समोर येणार आहे.
तर या संदर्भात अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सागर, सुनावणी सुरू झालेली आहे, थोड्याच वेळात कोर्टाचा निकाल येईल आणि कोकाटेंचं नेमकं राजकीय भवितव्य काय असेल हे थोड्याच वेळात स्पष्ट होईल.
नक्कीच Nashik च्या जिल्हा सत्र न्यायालयामध्ये आता कोकाटेंच्या विषयावरती कोर्टात आता निकाल वाचनाला सुरुवात झालेली आहे. थोड्याच वेळात निकाल येण्याची शक्यता आहे. खरं तर हा निकाल 2 तारखेलाच येणं अपेक्षित होतं, मात्र एकाने त्यांच्या विरोधात याचिका टाकल्यानंतर त्यांना उच्च न्यायालयात जाण्यासाठी वेळ दिला होता आणि कोर्टाने सांगितलं होतं की 5 तारखेला हा निकाल आम्ही देणार आहोत आणि आता थोड्याच वेळामध्ये आता निकाल येण्याची शक्यता आहे. यावरती कोकाटेंच्या भवितव्याचा निकाल हा असणार आहे, त्यांना मंत्रिपद असेल की नसेल याबाबत आता निकाल थोड्याच वेळात कळेल.
सागर, कोकाटेंनी शिक्षेच्या स्थगितीसाठी दोन वेगवेगळे अर्ज केलेले आहेत. पहिला तर म्हणजे त्यांच्या शिक्षेला स्थगिती मिळावी आणि शिक्षेच्या अंमलबजावणीला स्थगिती मिळावी, त्यामुळे कोर्टामध्ये नेमका कशा प्रकारे युक्तिवाद सुरू असेल?
नक्कीच आता मध्ये थोड्याच वेळात युक्तिवादाला देखील सुरू होणार आहे. नेमकी या प्रकरणामध्ये ज्या याचिकर्त्यांनी नाही का याचिका टाकलेली आहे त्या याचिकेमध्ये म्हणणं असं आहे की Manikrao Kokate जे आहेत हे आमदार आणि मंत्री असताना त्यांनी याआधी 95 साली जे सनदिका घोटाळा त्यांच्या नावावरती केलेले आहे, त्यांच्या भावावरती नावावर केले, हा माणूस मंत्रिपदावरती कसा असू शकतो?
नक्की सागर, तर थोड्याच वेळात आता स्पष्ट होणार आहे की कोकाटेंचं नेमकं भवितव्य काय आहे. सुनावणी सुरू झालेली आहे, थोड्याच वेळात निकाल देखील समोर येईल. धन्यवाद.
Zee 24 Taas.